नमस्कार सर्व ताईंना, आपल्या आवडत्या चॅनलवरती म्हणजेच Uttung Bharari या चॅनलवरती आपले खूप खूप स्वागत आहे. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अंगणवाडी सेविका ताई व अंगणवाडी मदतनीस ताई यांचे जून महिन्यातील मानधनाबद्दल माहिती आहे, ते आपण इथे पाहत आहोत. तुम्ही इथे दिनांक पण पाहू शकता. हा नवीन शासन निर्णय जे आहे 24 जून 2025चा आहे, नवीन कालचाच आहे. नवीन अपडेट, नवीन माहिती, नवीन GR कुठला शासन निर्णय आला आहे की त्या संदर्भात मी व्हिडिओ बनवून लगेच तुम्हाला तुमच्यापर्यंत ती माहिती पोहोचण्याचा प्रयत्न असतो माझा. तर चॅनलला नवीन असणारे सर्वजण चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करून घ्या. सबस्क्राईब करून घंटीचा जो बटन असतो, तो बेल आयकॉन असतो, त्याला ऑल नोटिफिकेशनला ऑन करायला विसरू नका. तर ती माहिती आजच्या या व्हिडिओमधली माहिती काय आहे ते पाहू चला. तुम्ही इथे पाहू शकता, अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे मानधन अदा करण्यासाठी अर्थसंकल्पीय केलेला निधी वितरित करण्याबाबतचा हा नवीन GR. Maharashtra शासन महिला व बाल विकास विभाग शासन निर्णय क्रमांक एबावी 2025 तुम्ही पाहू शकता येथे आणि संदर्भ पण दिलेला आहे, संदर्भ पाहून घ्या. आणि शासन निर्णय चला पाहूया काय आहे ते. आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांच्या अधीनस्थ एकात्मिक बाल विकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना राबविण्यात येते. केंद्र शासनाकडून विहित कालावधी निधी प्राप्त होत नसल्याने अंगणवाडी सेविकांचे मानधन नियमित अदा करणे शक्य व्हावे याकरिता अप्पर मुख्य सचिव वित्त यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक 2 जून 2017 रोजी आयोजित बैठकीत अंगणवाडी सेविकांचे मानधनाची अर्थसंकल्पित केलेल्या रक्कम अपेक्षित केंद्रीय सहाय्य अप्राप्त असले तरी खर्च करण्यास विभागास अनुमती देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर पुढे पाहूया 2 नंबरला, सदर शासन निर्णयान्वये अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे माहे जून 2025 या महिन्याचे मानधन अदा करण्याकरिता खालील विवरणपत्रातील रकाना क्रमांक 1 मधील प्रधान लेखाशीर्ष उपशीर्ष उद्दिष्टांमध्ये रकाना क्रमांक 2 मध्ये नमूद अर्थसंकल्पीय तरतुदींमधून रकाना क्रमांक 4 मध्ये दर्शविल्यानुसार एकूण रुपये 218 कोटी एवढा निधी आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना यांना वितरित करण्याचा खर्च करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता रकाना आहे 1 2 3 4, इथे 1 2 3 4 तुम्ही सर्व पाहू शकता आणि स्क्रीनशॉट पण काढून घेऊ शकता तुम्ही माहितीस्तव.
तर स्क्रीनशॉट काढल्यानंतर पुढे पाहूया. आयुक्त, एकात्मिक बाल विकास सेवा योजना, नवी मुंबई यांनी वरीलप्रमाणे उपलब्ध करून देण्यात आलेला निधी विहित पद्धतीने खर्च करण्यास कार्यवाही करावी. तसेच केंद्र हिश्शाचा निधी प्राप्त करून घेण्याच्या अनुषंगाने केंद्र शासनाकडे पाठपुरावा करावा. तर 4 नंबरचा आहे, सदर शासन निर्णय नियोजन विभागाने अनौपचारिक संदर्भ क्रमांक आहे इथे. परत दिनांक 4 एप्रिल 2025 तसेच वित्त आयोगाने अनौपचारिक संदर्भ क्रमांक तुम्ही इथे पाहू शकता. संदर्भ क्रमांक दिनांक 17/4/2025 अन्वये दिलेल्या सहमतीनुसार निर्गमित करण्यात येत आहे. तर 5 नंबरला पाहूया. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या इथे ww.maharashtra.government.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून हे सांकेतिक क्रमांक आहे असा आहे. तर तुम्ही हे पूर्ण पाहू शकता. व्हिडिओ आपण पूर्ण पाहिलेले आहोत. तर हे जे चार्ट आहे, तुम्ही स्क्रीनशॉट पण काढून ठेवू शकता तुमच्याकडे. तर अशा प्रकारे नवीन माहितीनुसार, नवीन अपडेटनुसार नवीन माहिती बनवून त्याची माहिती सर्वात आधी तुम्हाला पोहोचवण्याचा माझा उद्देश असतो मेन. त्यासाठी चॅनलला नवीन असणारे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला नक्की लाईक करा. लाईक केल्याने काय होतं की कुठलीही अशाच तुम्ही लाईक केल्यानं मला उत्साह येतो की अशाच संदर्भातले व्हिडिओ मी सहज बनवून तुम्हाला तुमच्यापर्यंत ते पोहोचवण्याचा मला उत्साह येतो. तर सर्व ताईंचे मनपूर्वक धन्यवाद.